भावांनो बहिणींनो, जरांगे पाटील म्हणाले की ह्या त्या निवडणुकीत मराठा हा कचाकच उमेदवार पाडेंगे, आरक्षणाला विरोध करणारे सगळे कचाकच पाडेंगे, रपा रप पाडेंगे. पण एवढ्या गडबडीत सुद्धा जरांगे पाटील हे मंगेश साबळेंना पाठिंबा जरूर देंगे. जय जिजाऊ, जय शिवराय. तर भावांनो बहिणींनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बरं का. आजचा व्हिडिओचं थंबनेल बघितलं तुम्ही आणि त्याची माहिती काढायकरता तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आपले मंगेश साबळे फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधून उभे आहेत. लोकसभेच्या टायमाला सुद्धा ते उभे होते. तर लोकसभेच्या टायमाला जवळपास त्यांना एक लाख छप्पन्न हजार मतदान पडलं होतं आणि फुलंब्री तालुक्यातून त्यांना कमीत कमी एकोणतीस हजार मतदान पडलं होतं. आता विचार करा तुम्ही, अपक्ष उभा राहिलेला माणूस जर फुलंब्री लोकसभा मतदारसंघामधून उभा राहतोय आणि त्यांना जर त्या मतदारसंघामधून जर एक लाख छप्पन हजार मतदान पडतंय, तर भावांनो बहिणींनो, अशा माणसाला जरांगे पाटलांनी पाठिंबा द्यायला काय हरकत आहे, असं तुमचं म्हणणं आहे. तर याच्याबद्दल पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मंगेश साबळे शून्यातून पुढं आलेला कार्यकर्ता, शून्यातून वरती आलेला नेता आणि समाजासाठी अहोरात्र झटणारा माणूस. साध्या ग्रामपंचायतचा सरपंच, फुलंब्री तालुक्यातील देवगिरी पायगा येथील साध्या ग्रामपंचायतचा सदस्य. सुरुवात बघा तुम्ही, वडील आजारी होते, वडिलांना पुण्याला घेऊन गेला, त्याच्यानंतर आईची जबाबदारी, वडिलांची जबाबदारी, ह्या गोष्टी त्यांनी एकदम समर्थपणे पेलल्या. तिथून पुढं वडील आजारी असताना ज्या गोष्टी घडल्या, म्हणजे जो त्रास झाला, दवाखान्याचा झाला, इकडं वशिला तिकडं वशिला, ह्या गोष्टीचा जो त्यांना त्रास झाला, त्या गोष्टीतून बाकीच्यांना त्रास होऊ नये म्हणून हा माणूस राजकारणात आला. राजकारणात आल्यानंतर काय म्हणते त्याला, सगळे मिळून म्हणजे बहुमतानं गावानी त्यांना सरपंच पद दिलं. का तर होतकरू आहे, बरोबर आहे की नाही? तर मग ते सरपंच झाल्यानंतर त्यांनी जेवढे आंदोलन केलेत तेवढे महाराष्ट्रातील एकाही सरपंचांना म्हणा, आमदारांना म्हणा आणि खासदारांना म्हणा, कुणीही एवढे आंदोलन केले नाही. सगळेजण ज्याच्या त्याच्या तुंबड्या भरायच्या नादात, पण हा माणूस समाजासाठी अहोरात्र झटतोय. मग अशा माणसाला पाठिंबा द्यायला काय हरकत आहे? जरांगे पाटलांचं जसं आंदोलन चालू झालं, त्या आंदोलनामध्ये हा माणूस सुरुवातीपासून एकदम सक्रिय सहभागी.
त्यांनी त्याच्यात सक्रिय सहभाग घेतला आणि आंदोलनाच्या प्रत्येक आंदोलनात, प्रत्येक उपोषणात हा माणूस सक्रिय सहभागी झाला. आंदोलन चालू असताना तुम्ही बरंच आता समजा समाजात इतर समाजाचे पण आंदोलनं होते, बरेच आंदोलनं होते, पण कधीही कोणी स्वतःची गाडी जाळून आंदोलनाला पाठिंबा देत नाही. का? तर स्वतःच्या मालमत्तेचं का नुकसान करायचं? पण याच्या उलट मंगेश साबळे साहेबांनी काय केलं की बाकीचे समजा दंगली झाल्या तर लोक काय करतात, एस टी महामंडळ जाळ, याला त्रास दी, त्याला त्रास दी. मग आपण आंदोलन आपलं आहे ना, मग त्रास पण आपल्यालाच झाला पाहिजे. सरकारी मालमत्तेचं नुकसान करणं म्हणजे आंदोलन हा भाग त्यांच्या डोक्यात नाही, म्हणून त्यांनी स्वतःची आठ नऊ दहा लाखाची गाडी जाळली. हां, तर जाळल्यानंतर पण बऱ्याच जणांना पोटशूळ उठला. तर ते काय म्हणायचे माहिती आहे का, मग एवढे पैशावाले पाटील गाड्या जाळीत आहेत, मग यांना आरक्षणाची काय गरज आहे? लोकचे तोंड आहेत ते बोलणार आहेत, त्यांच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं नाही. त्याच्यानंतर ज्यावेळेस जरांगे पाटलांनी निवडणुकीची तयारी केली, सरकारने आपल्याला आरक्षण दिलं नाही, वाशीत नेऊन काशी केली, eknath shinde साहेबांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेतली पण आरक्षण दिलं नाही, आमचा डी एन ए ओबीसीचा आहे असं फडणवीस साहेब म्हणाले, आरक्षण दिलं नाही. भरपूर नारायण राणेंचे ते दोन चिल्ले पिल्ले बोलले, भरपूर जण बोलले, पण मराठ्यांना आरक्षण दिलं कुणीच नाही. आणि एक गोष्ट ध्यानात घ्या तुम्ही, काँग्रेसवाले म्हणते आमचा आरक्षणाला पाठिंबा आहे, राष्ट्रवादीवाले म्हणते, शिवसेनावाले म्हणते, भाजपवाले म्हणते, सगळे म्हणते की आमचा आरक्षणाला पाठिंबा आहे. मग नेमकं घोडं पेंट खातं कुठं, आरक्षण नेमकं का भेटत नाही, हा सुद्धा एक चर्चेचा विषय असू द्या. आपला आजचा विषय मंगेश साबळे आणि जरांगे पाटील. तर बरेच जणांनी काय केलं माहिती आहे का, मग लगेच जरांगे पाटलांनी निवडणुकीची तयारी केली. तयारी केल्यानंतर त्यांनी दोन समाज आपल्यासोबत घेतले, एक मुस्लिम समाज आणि एक दलित समाज. पण निवडणुकीची जी यादी द्यायची होती ते यादी द्यायची द्यायची होती, त्यांची बोली झाली होती संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुमची यादी आमच्याकडे पोहोच करा. पण मुस्लिम समाजांनी आणि दलित समाजांनी यादी दिली नाही. यादी न दिल्यामुळं जरांगे पाटलांचं असं म्हणणं आलं की एका जातीच्या भरवशावरती निवडणूक लढवता येत नाही. आणि अगदी बरोबर आहे, जर एका जातीच्या भरवशावरती जर निवडणूक लढवता आली असती तर आत्तापर्यंत जेवढे जातीच्या नावाने पक्ष तयार झालेले आहेत राजकीय, ते आजपर्यंत सत्तेत बसले असते. पण जरांगे पाटलांनी जी पुढची गोष्ट जाणून घेतली ती त्या पक्षांनी जाणून घेतली नाही, त्याच्यामुळे ते आज कुठंच नाही येत. साधा ग्रामपंचायत सदस्यसुद्धा त्यांचा निवडून येत नाही. पण लोकसभेच्या निवडणुकीत जरांगे पाटलांनी स्वतःचा फॅक्टर दाखवून दिला, स्वतःची मराठ्यांची ताकद दाखवून दिलेली होती. त्या ताकदीचा योग्य वापर झाला पाहिजे. बर, आता तुम्ही म्हणणार की मग जरांगे पाटील आता पाडापाडी करू राहिले, तर पाडापाडी केल्यानं फायदा होणार आहे महाविकास आघाडीचा. मग महाविकास आघाडी सत्तेत आल्यावर आरक्षण देईन का? ते देऊ नाहीतर नाही देऊ, त्यांच्या बोकंडी बसून आरक्षण घेण्याची ताकद मराठ्यांमध्ये, जरांगे पाटलांमध्ये, बरोबर आहे की नाही? असू द्या, हा पण विषय थोडा बाजूला ठेवा. आपला विषय चालू होता मंगेश साबळेंचा. मग फॉर्म भरलेले होते. फॉर्म भरल्यानंतर अर्ज माघारीच्या आदल्या दिवशी ही यादी आली न न आल्यामुळं जरांगे पाटलांनी काय केलं की निवडणुकीतून माघार घेतली. माघार घेतल्यानंतर बऱ्याच जणांच्या मुळव्याध उठायला लागले का पळकुट आहे, घाबरला, बऱ्याच वाईट वाईट कमेंट केल्या, वाईट वाईट व्हिडिओ आले त्याच्यावरती. पण तुम्ही एक गोष्ट ध्यानात घ्या, जर हा माणूस आणि मुळात जरांगे पाटलांचा निवडणूक राजकारण हा विषयच नाही. त्यांच्या आयुष्यात त्यांनी कधी राजकारण केलं नाही. स्वतःच्या समाजासाठी स्वतःच्या घरावरती तुळशीपत्र ठेवणारा हा माणूस, तर ह्या माणसाने तसं काही केलंच नाही आणि न केल्यामुळं राजकारण हा त्यांचा पिंडच नाही. मग त्यांनी काय केलं, माघार घेतली. माघार घेतल्यानंतर मंगेश साबळेंनी पण उमेदवारीचा अर्ज भरलेला. मग आता नेमकं करायचं काय? मग मंगेश साबळेंनी एक लाईव्ह घेतली आणि त्या लाईव्हमध्ये त्यांनी सांगितलं की दादा माझ्याकडून चुकलं काय? अगदी बरोबर आहे, काय चुकलं काय? पण मंगेश साबळेंनी निवडणूक लढवावी अथवा न लढवावी असं जरांगे पाटील कुठेही म्हणाले नाही. आणि मंगेश साबळेंना माझा पाठिंबा आहे किंवा माझा पाठिंबा नाही असंही जरांगे पाटील कुठेही म्हणले नाहीत. ध्यानात घ्या तुम्ही, हे मंगेश साबळे आणि जरांगे पाटील यांच्यात वाद लावायचं काम टोटल सोशल मीडिया करते आणि सोशल मीडियावरती फेक अकाउंटवाले जास्त याच्यात डोकं घालतात. तर मग मंगेश साबळे निवडणूक लढवत आहेत. मग अफवा बा कशा पसरवल्या जातात की माघार घेतली निवडणूक लढवत आहेत, माघार घेतली निवडणूक लढवत आहेत. म्हणजे तुम्हाला सुद्धा फिक्स माहीत नाही ना नेमकं काय घडतंय काय. ज्या माणसाला त्या मतदारसंघामध्ये एकोणतीस हजार मतदान पडलेले तर त्या माणसाने तिथं निवडणूक लढवावी का? आणि जर लढवावी तर लोकसभेच्या टायमाला सुद्धा जरांगे पाटलांनी त्यांना पाठिंबा दिला नव्हता.
मग आता जरांगे पाटलांनी त्यांना पाठिंबा द्यावा का, ह्या चर्चेचा विषय. पण तुम्हाला एक सांगतो आतली बातमी, जरांगे पाटील शंभर टक्के मनोज जरांगे पाटील हे शंभर टक्के यांना पाठिंबा देतील, मंगेश साबळेंना पाठिंबा देतील आणि ते तुम्हाला कळणच लवकरच. ह्या गोष्टी आज अठरा तारीख आहे, आज जरांगे पाटील आपली भूमिका जाहीर करणार आहेत. पाडापाडी हा तर विषयच नाही राहिला, कचाकच पाडेंगे, बरोबर आहे का नाही? भावांनो बहिणींनो, जरांगे पाटील म्हणाले की ह्या त्या निवडणुकीत मराठा हा कचाकच उमेदवार पाडेंगे, आरक्षणाला विरोध करणारे सगळे कचाकच पाडेंगे, रपा रप पाडेंगे. पण एवढ्या गडबडीत सुद्धा जरांगे पाटील हे मंगेश साबळेंना पाठिंबा जरूर देंगे, जरूर देंगे. तर ह्या विषयावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.